तू तर लय नखरे करतोस रे.
आई पण आई का बच्चल
म्हणजे काय जायसाठी मी नखरे करते काय? माझं काय होतं ते मला माहिती आहे.
तसं नाही, मी काय बोलतोय, प्रतिभाला कुठे जायचं असेल ना घरी वगैरे तर आईचं काय ना काय दुखणं फुकणं चालू होतं. काय बोलताय? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज आहे भाऊबीज आणि भाऊबीज निमित्त तुम्हाला भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही चाललेलो आहे स्वामींच्या मठामध्ये, प्रतिभा, मी आणि वेदांत. है ना बेटा?
आणि पाचशे
हा बोल.
आपण माझ्या बंद होता, मग पप्पा स्कूटी घेतली कधी. आता माहिती आहे ही गाडी खराब होते ना माझी फोर व्हीलर. मग आता बनवून आणि फास्ट चालायला लागली आणि इथं हे लावलेला ना हे, नंतर ते याच्यावर चढायला लागली. ही खतरनाक झाली आता.
हम्म.
वेदांची गाडी जेव्हा बनवून आणली तेव्हा खतरनाक झाले, कारण की वेदांची गाडी एकदम ते आपण कडप्पा वगैरे लावतो ज्याच्यावर चढते एकदम कायदेशीर गाडी. जशी आपली स्कॉर्पिओ आहे तशी वेदांची पण आपली गाडी आहे. तर ती
अहो, हॉलमधली खिडकी आहे ना, त्याच्यावरती चढली ती गाडी, म्हणून तो बघा.
हा, तर वेदांत खुश झाला, बोलतोय की अरे बाप्पा गाडी एकदम मस्त वरती चढते, फास्ट चालली आहे. तर
अरे पण माहित आहे ही गाडी आणि ही गाडी फॅशन लावलंय, माझी फोर व्हीलर जिंकणार.
ओके, वेदांची फोर व्हीलर जिंकणार. आता चालला मी स्वामींच्या मठात. प्रतिभा पण जाणार आहे प्रतिभाच्या घरी.
अरे हे बघा ना नाना कुठे आहे?
प्रतिभा जाणार आहे प्रतिभाच्या घरी.
मग घरी जाणार आहे.
म्हणजे जास्त नाही, मला वाटतं आज भाऊबीज आहे तर उद्या जाईल प्रतिभा, कारण ती बोलते मग ट्रेनला गर्दी वगैरे असते.
हम्म.
तर ठीक आहे, दोन दिवस राहणार प्रतिभा आणि येणार लगेच.
पप्पा नको, पप्पा नको जाऊन या.
बोल बेटा. हा नको जाऊ.
जाऊन दे.
ओके, वेदांतला तिथे नाही आवडत कल्याणला, पण आता भाऊबीज आहे ना बेटा, जायला लागेल. दोन दिवस जाऊन लगेच यायचं. ओके,
पप्पा येणार आहे आपल्याला घ्यायला, विचार.
येऊ मी घ्यायला तुला? हा मग ठीक आहे, मग दोन दिवस जायचं आणि यायचं लगेच. हा बेटा,
येणार विचार.
चला बेटा, येतो ना. आम्ही स्वामींच्या मठातून इथे आलो. प्रतिभावली स्वामींच्या मठातून आपण डायरेक्ट शॉपवर जाऊया. काय घडलं शॉपवर?
शॉपवर आली आणि आईच नाही इथं. आता वेदांत
वेदांत, आदित्य भाऊ बोलतो आई गेली घरी. मग आता काय जाऊया घरी? चहा प्यायची तुला?
नाही चला.
बोल लवकर.
हा द्या गुळाची चहा.
ए चल शाणे.
घ्यायला चलाय.
वेदांत, पोलीस आले बघ. मित्रांनो आम्ही चाललोय घरी, कारण की आई घरी आहे. प्रतिभाने चहा वगैरे पियाली. प्रतिभा फोन गाडीमध्येच विसरली आणि तिथे चहा पियत होतो आम्ही. आणि इथे फोनवर फोन फोनवर फोन येत आहेत. जेव्हा गाडीमध्ये बसलो मी प्रतिभा बाबा फोन किती आले आहेत. प्रतिभा भाई आईचा फोन आहे, आता आई भडकणार. पहिलाच आई भडकून गेले इथून आणि आता प्रतिभाला वाटलं आईचा फोन आहे, आता आई भडकणार. बघतो तर काय, प्रतिभाच्या भावाचा फोन होता. प्रतिभा बोलते हो thank God. आता घरी गेल्यावर पण आई भडकणार आहे, कारण की आई पहिलाच इथून शॉपवरून का भडकून गेले हे तुम्हाला मी घरीच सांगतो. मित्रांनो फायनली घरी आलेलो आहे. आई ह्यासाठी भडकली होती कारण आईने शॉपवरून केला होता कॉल सुजलला की सुजल ये शॉपवरती आणि मला घरी घेऊन जा. आणि आम्ही मठात होतो.
सुजल बोला आई पाच मिनिटात येतो. पाच मिनिटाचे पंधरा मिनिटं झाले.
नाही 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 नाही
आईने रॅपिडो केलेली, रॅपिडो कॅन्सल केली की सुजल येतोय म्हणून मला आदित्यनी सगळं सांगितलंय.
ना, असा सीन नव्हता झाला.
चल आता आईला असाच झालेला.
सीन नाही नाही, नैतिकने फोन केलेला आईला. नैतिक बोलला मी येतो, मी बोललोच नव्हतो.
आई काय बोलते तू भडकून आलीस शॉपवरून
नैतिकला फोन केला, नाही, चल आलो आलो आलो.
हा, नैतिक असा बोलला, मी बोलत नव्हतो.
हा, मग त्यांनी बुक म्हणजे अजिंक्य रेपोर्ट बुक कर, त्यांनी रेपोर्ट बुक केली. हा बोलला आलो आलो, तर त्यांनी लगेच कॅन्सल केली. बोलतो आई मी कॅन्सल केली. म्हणजे ठीक आहे. बसली, पाच मिनिट झाले, दहा मिनिट झाले. त्या पोरीनं जरा माझी पाठ दाबायला सांगितली, त्या पोरीने माझी पाटण दाबून दिली जरा.
का?
अरे काय माहिती एकदम असं दुखायला लागला, मग त्यांनी पाठ दाबून दिली.
आता कसं होतं माहितीये, प्रतिभाला कुठे जायचं असेल ना घरी वगैरे तर आईचं काही ना काही दुखणं फुकणं चालू होतं. काय बोलते आई, खरं सांगा, लॉजिक नाही, खरं सांग, खरं सांग आई.
हा, बरोबर आहे.
प्रतिभा ही
बरोबर. हाय ते हाय. मग काय आता काय मी मुद्दाम बोलते हे दुखतं ते दुखतं?
अरे मी तुला
मला तर असं वाटतं मुद्दाम करत होतीस तू आई, पण तो
तू तर लय नखरे करतोस रे.
आई का बच्चल
म्हणजे काय जायसाठी मी- मी नखरे करते काय? माझं काय होतं ते मला माहिती आहे, समजलंस ना?
तसं नाही. मी काय बोलतोय आता ऐक, आता ऐक, आता ती चालली.
मग जाऊ देत ना, मी कुठं नाही बोलली का तिला? तिला बोलली जा.
ऍक्च्युली ऐक, ऍक्च्युली काल काय झालं माहितीये, प्रतिभा बोलली आईला की आई मी जरा भाऊबीजला चालले तीन दिवसासाठी. मग आई बडबडली, आई बोलली की नाही, मी आपल्या बाथरूम मधून ऐकते आंघोळी करता करता सगळ्या गोष्टी. आई बोलते काय गो आता तिकडे शॉपमध्ये मी असणार, मग घरी कोण लक्ष देणार, तुला समजत नाही काय, एकच दिवसासाठी जाऊन लगेच ये. मग प्रतिभा त्याच्यावरती प्रतिक्रिया काय देत होती हे मी ऐकत होतो, पण प्रतिभा स्वतः तोंडाने सांगेल. बोल आता.
मी बोलले आई दोन तीन दिवसच जाणार आहे, मी लगेच येणार आहे असं बोलले, एवढंच बोलले.
हम्म मग मग आई काय बोलली?
नंतर मुज्जत नाही केली मी.
हम्म तू ना तू लय गुणाची ग, लय गुणाची हुज्जत नाही करायला.
आई आहे गुणाची म्हणून गुणाची आहे.
<laughs> तर मग मी बाहेर आलो, आंघोळी करून मी बाहेर आलो, तर आई मला समजावत होती की अरे बघ ना आता ही तीन दिवस चालले घरी, मग इथे कोण बघणार.
आई मी हुज्जत केली तुमच्यासोबत नाही ना मग.
मी म्हणलो नाही जाऊ दे, गेल्या वर्षी आईची तब्येत पूर्ण डाऊन होती म्हणून प्रतिभाला जायला नाही मिळालं. आठवतंय तुला गेल्या वर्षी आई तुझी तब्येत खराब होती?
हम्म.
हम्म नाही आठवते का? हो की नाही ते सांग.
आठवतं ना, हा ना.
असा आवाज पाहिजे.
ए बाबा, तब्येत बरे असो नसो, तिला जायचं आहे तर मी काय बघ सणसूद आहे, आई बापाकडे जाणं गरजेचं आहे, समजलं? सणासुदीचं प्रत्येकाला वाटतं.
उठ र उठ र उठ.
आता नाही तर तुला मी आठ आठ दिवस नाही पाठवत.
ओ बाप रे प्रति
बोल तू, बोल नाही म्हणून शान्या तू गप.
नाही नाही मी तिला विचारते का बस पाठवायच्या अगोदर, पण गेल्या वर्षी आईची तब्येत जराशी डाऊन झाली होती म्हणून तिला जायला नाही मिळालं.
आयो अगोदर पाठवायचे
आणि ह्या वर्षी आणि ह्या वर्षी शॉप आम्ही टाकलेला आहे चहाचा, त्याच्यामुळे आई तिला बोलली की तू तीन दिवस नको जाऊ, कारण घरामध्ये पण कोणीतरी लक्ष ठेवायला पाहिजे.
मग तरी पण त्यातनं ए मग समजून सांगितलं तिला. मग मी हा, मग मी बोलली बघ तुझी मर्जी.
समजूनच सांगितलं, मी कुठं काय बोललो. पण आईची तब्येत डाऊन आली आणि आई मग तिला बोलते तुझी मर्जी, तुला जायचं तर.
मग
तर मी बोललो मर्जी बिर्जी काय नाही, तुला दोन दिवस जायचं ना. किती दिवस जायचंय?
दोन दिवस.
दोन दिवस जायचंय, मस्तपैकी राहा वगैरे, आणि दोन दिवसांनी परत रिटर्न तिकीट काढून घरी ये. काय चुकीचा बोललो मी त्याच्यावरती? काय चुकीचा बोललो?
ए तुला काय बोलली रे मी शान्या कांद्या?
अगं काय मग आता मग तब्येत तुझी कशी खराब झाली ते सांग.
मी पण तिला तशीच बोलली ना, तेवढे तीन चार दिवसाची सुट्टी घेऊ नकोस आपण शॉप.
अँड दिवाळीच्या मोक्यावर प्रतिभाला जायच्या टायमालाच तुझी तब्येत कशी काय खराब झाली?
मग आता काय काय मी मुद्दाम करते काय, मुद्दाम ढोंग करते काय तुला वाटतं?
नाही तसं नाही. आता बघ, आता आई गेली होती शॉप वरती.
तोंड पण सुजलेलं दिसत नाही तुला? मी काय बोलते, देवा माझं तोंड सुद्धा माझी सून चालल्या माहेरा म्हणून.
नाही ना तसं नाही, आता ही गेलेली शॉपला तर का ताईंकडून हिने पाठ बीड दाबून घेतले चांगले. वा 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 वा, काय आहे तू पण.
काय नाही, पोरीसारख्याच आहेत.
प्रतिभा किती दिवसासाठी झाली बाई?
दोन तीन दिवस.
हिच्या भुवया उडल्या आता. दोन तीन तीन चार पाच पाच सहा सात, तात्या इंचू सारख्या भुवया झाल्या तिच्या. एवढ्या काय भुवया डार्क केल्यास तू?
तसं नाही हो, काय डार्क.
मग एवढ्या तात्या इंचू सारख्या वरती गेल्या तर हिच्या तर गेल्याच आहेत वरती.
जा जायचं मी नाही बघ, माहेर सण सुद्धा आला, माहेरी जायलाच पाहिजे, गेलंच पाहिजे. प्रत्येकाला प्रत्येक पोरींना आई वडिलांची आठवण येते, तू जा. पण माझं काय म्हणणं होतं, आता शॉप नवीन खोललंय म्हणून माझी पण धावपळ. आता ही कशी घरात केलं तर मी शॉपवरती थांबते.
नाही माझं म्हणणं असं आहे, धावपळ करू नको, कारण शॉपमध्ये ऑलरेडी दोन लेडीज ठेवलेले आहेत आणि एक भाऊ आहे आपला. तर एवढी काय शॉपवरती तुला जास्त म्हणजे घाई करू नको. आजचा दिवस, उद्याचा दिवस, परवाचा दिवस, तीन दिवस सांभाळून घेणार आहे आई कायदेशीर एकदम. त्याच्यामुळे आणि माझ्या बहिणी पण येणार आहे, बहिणी पण येणार आहे, बहिणी पण येणार, मुली येणार आहेत ना, मुली येणार आहेत ना आई?
उद्या येणार आहे उद्या.
आई हा.
हा येणार आहे, बघूया येणार आहे बोलले, एक येते का दोन येते का तीन. जसं तुम्हाला त्यांना बोलली बाई तुम्हाला जरा टाइम भेटेल तसं या, भावाला भाव बीज करायला, भाव काय रुसही नाही. मग आता काय सांगू त्यांना,
नाही मी रुसून बसतो असा. आणि काय
अरे काय आ,
कसं वाटलं रुसून असं बस
गालावरच्या फुग्यावर औषध काय, औषध काय बोला.
येतो बरं तुला गाणं?
हो चला मग काय बोलता आई, आता मी उद्या जाते सकाळी.
आता तिला उचकावू नको, जाते जाते बोलू नाही तर मध्येच ती.
जा मग.
उचकू नको. त्या दिवशी मी विचारलं ना तेव्हा त्या आईचे डोळे भरलेले, पाणी येत होतं, समजलं. मग म्हणे म्हणून मी काय बोलली नाही आईला, कारण की ते इमोशनल अश्रू मी बघितलेले डोळ्यात, म्हणून मी हसून ती डील सॉल्व केली.
अरे बाई
आणि मग तुम्ही बाहेर आले तेव्हा तुम्ही विचारलं, समजलं का?
हा बरोबर.
मग मी बघितला चेहरा आणि तो चेहरा फराळ झाला.
नाही नाही काय नाही, फराळ फराळ झाला, फराळ झाला.
आता परत करंजा.
आणि आईची तब्येत दोन दिवसापासून थोडी डाऊनच आहे, कारण की थकते आई शॉपला जाऊन, म्हणून चेहरा बिरा तिचा सुजलाय थोडासा. तरी पण प्रतिभा चालली घरी. काय वाटतं तुला?
अरे जाऊन दे रे, माहेरी गेलं पाहिजे.
अहो दोन तीन दिवस जाऊ नको काय मग?
जा बाई
नाही नाही जा जा.
आईला असं ठेवून जातात.
जा बाई जा.
आई शपथ
आ
आईला असं ठेवून.
प्रतिभा, आईला असा आजारी ठेवून जाणार तू माहेरी?
तसं नाही, आई
नाही नाही जा, हाय बरी.
आजारी ठेवून नाही जात आई, काय असं झोपून नाही आई
मग झोपून पाहिजे तुझं मन असं झोपून पाहिजे.
जेव्हा झोपून होती तेव्हा जवळ होती. गेल्या वर्षी मी गेली नाही, समजलं ना?
भडकलं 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 भडकलं.
कधी गेली? क्रिसमसला घरी गेलेली, बरोबर ना?
थांब थांब, ताटान जा.
मित्रांनो पहिल्या पहिल्या जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा नानकटाई वगैरे बनायची, तेव्हा आम्ही त्या भट्टीमध्ये जायचो. काय ते पत्र्या असायचे, पत्र्या पत्र्यामध्ये भट्टी लावायची, त्याच्यामध्ये असायचो.
हा
म्हणजे पहिलेचे दिवसच वेगळे होते. आई आम्हाला करंजा कापायला ठेवायची सगळेजण. काय तीन चार मुली इथून तिथून यायचे आणि करंजा वगैरे कापायचे मस्तपैकी. म्हणजे ते दिवस वेगळे होते त्यावेळेला. शंकरपाळ्यावरून पण चक्री खर्र करून मारले. आणि आपला बटूक भाऊ आलेला आहे.
आणि बिस्किट बनवायला
कुठलं बिस्किट? तेच नानकट बोलतात त्याला, नान नानकट बोलायचो आम्ही.
नानकट.
तुम्ही काय बोलतात, काय जण बिस्किट बोलतात, काय जण वेगळा बोलत असतील. आणि नैतिक पण आलेला आहे घाटकोपरहून इथे दिवाळी साजरी करायला. काय बोलतो नैतिक, कसा आहेस?
काय नाही, बरं आहे. तू कसं आहे?
गणपतीला आला नाही, दिवाळीला आला.
गणपतीला आला नाही? गणपतीला का नाही आला तू?
क्लासला सुट्ट्या नव्हत्या.
मग आता दिवाळीला
सुट्ट्या.
तीर मार बाबा मोठा. आता कितीला? बारावीला,
अकरा.
अकरावीला.
अकरावीला आहे तरी पण ठीक आहे. अभ्यास कर चांगला आणि खूप खूप मोठा हो. काय बोललो? तुझ्या हाईटच्या पेक्षा तर जास्त फटाकडे येतात बेटा. हा?
हो.
सुजलची हाईट बघ कशी रॉकेट सारखी झाली, आणि तुझी हाईट का अशी?
होईल होईल, बघू आता कधी होईल.
कधी सुजल मिल्कशेक बनवतो शॉपमध्ये. सुजल आता कामाला ठेवलं मिल्कशेक बनवायला. काय ना सुजल, त्यात माहीर आहे ना सुजल एकदम, आणि स्वतः पण पितो. गटा गटा. हा, एक जास्त बनवतो, एक जास्त बनवतो.
हो. नाही.
स्टोरीचा मित्रांनो चला हा ब्लॉग इथे एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.